छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्म सहिष्णू, हे जे राजकारण आहे, सर्व जग जो आहे त्यांना आदरानं बघतोय. अरे शत्रू सुद्धा त्यांना आदरानं बघायचे. जेव्हा औरंगजेबानं जिजिया कर लावला, लक्षात ठेवा, जिजिया कर हिंदूवर लावला, जिजिया कर ब्राह्मणावर नाही लावला. औरंगजेबानं शिवाजी महाराजांनी त्यांना पत्र लिहिलं आणि त्याला सांगितलं की औरंगजेबा, अरे अल्लाह रब्बुल आलमीन आहे. अरे औरंगजेबा, ज्या ईश्वराला तू मानतो तो ईश्वर फक्त मुसलमानाचा नाही तर सर्व मानवजातीचा आहे. मग तू कसा भेदभाव करतो? हिंदूला वेगळा कायदा, मुसलमानाला वेगळा कायदा. अरे जो हिंदू मंदिरात जातो, ईश्वरा मंदिरात घंटा वाजवतो तो ईश्वराची उपासना करतो, जो मस्जिदमध्ये जाऊन अजान देतो तो ईश्वराची भक्तीच करतो. माणसाशी वैर करणं, भेद करणं हे ईश्वराशी वैर करणं आहे, हे शिवाजी महाराज औरंगजेबाला सांगतात. माणसा माणसात भेद नाही केला पाहिजे. मला सांगा, शिवाजी महाराज औरंगजेबाला सांगायले माणसात भेद नाही केला पाहिजे, समाजात भेद नाही केला पाहिजे. आज आम्ही आमच्या नेत्याला सांगू शकत नाही का की समाजा समाजात तेढ नाही निर्माण झाली पाहिजे, माणसा माणसामध्ये भेद निर्माण नाही झाला पाहिजे, मराठा ओबीसी वाद निर्माण नाही झाला पाहिजे, हा हिंदू दलित वाद निर्माण नाही झाला पाहिजे, हिंदू मुस्लिम वाद निर्माण नाही झाला पाहिजे. हे संत तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलेलं आहे. हेच विचार शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये लागू केलेले आहेत. संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकावो तुम्ही भक्त भागवत, करावे ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. मला सांगा, संत तुकाराम महाराज म्हणतात विष्णुमय जग. विष्णू हा संस्कृत शब्द आहे. मी शास्त्राचा अभ्यासक आहे, मी धर्मावर कधी टीका करत नाही, कारण मी धर्मग्रंथ वाचलेला आहे, हिंदू धर्मग्रंथही वाचलेला आहे, म्हणून मी धर्मावर टीका करत नाही. तर जे धर्माच्या शिकवणीच्या विरोधात वागतात त्यांना करेक्ट करायला धर्माचा संदर्भ देतो. विष्णूचा अर्थ संस्कृतमध्ये होतो पालनहार, त्याला अरबीमध्ये रब म्हणतात आणि मराठीमध्ये आपण हरी म्हणतो. आता मला सांगा, संत तुकाराम महाराज म्हणतात हे सगळं जग विष्णुमय आहे, फक्त महाराष्ट्र किंवा वेगळे प्रांत नाही, फक्त भारत किंवा श्रीलंका, चीन, जपान नाही, सगळं सृष्टी ईश्वरानं निर्माण केलेली आहे. विष्णू हा पालन हा सर्व सृष्टीचा आहे. फक्त भारतीयांच्या गरजा ईश्वर आणि विष्णू पूर्ण करत नाही, तर चीनच्याही गरजा तोच पूर्ण करतो, अमेरिकेच्याही गरजा तोच पूर्ण करतो आणि ह्या श्रीलंकेच्याही गरजा तोच पूर्ण करतो. म्हणून ईश्वर कोणासोबतही भेदभाव करत नाही, सर्वाचा निर्माता ईश्वर आहे. आणि जो भेदाभेद करतात हे चुकीचं आहे, अमंगळ आहे, हे संत तुकाराम महाराज सांगतात. बांधवांनो, आता आम्ही संत तुकाराम महाराजांचं नावही घ्यायचं आणि आमच्या समाजामध्ये भेदभावही करायचा, हे कसं बरं चालेल? दोन विचार एकत्र कसे राहतील? जर आम्ही संत तुकाराम महाराजाला मानतो तर आमच्या समाजामध्ये भेदभाव नसला पाहिजे. मग आमच्या समाजात भेदभाव कसा असतो?
अरे जे शिवाजी महाराज औरंगजेबाला सांगतात हेच विचार संत तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलेले आहेत, पण त्या विचाराला स्वराज्यात कसं अंमलबजावणी करायचं ते आम्ही शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. की या समतावादी राजकारण कसं करायचं. शिवाजी महाराज हे पॉलिटिकल लीडर आहे, त्यांनी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. मग आज जर आम्हाला राजकारण करायचं असेल तर शिवाजी महाराजांच्या विचाराच्या सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन मानव कल्याणाचं राजकारण करायला नको का? का समाजात तेढ निर्माण करून, समाजात हिंसा करूनच आपल्याला राजकारण करायचं आहे? हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. जर मी सत्य नाही सांगितलं तर गैरसमज कसा दूर होणार? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो विचार आहे हा संत तुकाराम महाराजांनी जो सांगितला त्यांनी स्वराज्यात लागू केलेला आहे. बांधवांनो, की आम्ही समजून घेतलं पाहिजे की शिवाजी महाराजांनी 18 पगड समाजाला एकत्र केलं, त्यांच्यात प्रेम आणि बंधुत्व निर्माण केलं आणि मानवजातीसाठी आदर्श असं स्वराज्य निर्माण केलेलं आहे.